जसं ह्या बारामतीचा दादाने विकास केला, आतापर्यंत तो कुणीच केला नाही. दादा एक नंबरनेच निवडून येणार, दादा मुख्यमंत्रीच होणार.
बारामतीच्या विकासात अजित पवारांचे योगदान वेगळे आहे. पुन्हा ते विधानसभा निवडणुकीत ते उभा राहिले आहेत. महायुतीच्या सरकारमध्ये ते मुख्यमंत्री देखील बनतील असं अनेकांना वाटतंय. अजित पवारांच्या डॅशिंग निर्णयामुळे बारामतीचा चौफेर विकास झालाय. त्यामुळेच त्यांच्या नेतृत्वाबद्दल, त्यांच्या विजयाबद्दल, त्यांच्या भवितव्याबद्दल बारामतीकर मतदार भरभरून बोलतात. पहा मतदारांच्या या बोलक्या प्रतिक्रिया.
मीनाताई गोरे, मी बारामतीत राहते. जसं ह्या बारामतीचा दादाने विकास केला, आतापर्यंत तो कुणीच केला नाही. इतका दादाने विकास केला की इतरांच्या असं पोटात दुखायला लागले की आम्हीच केलं सगळं, पण अहो तुम्ही काय केलं? जे दादाने आतापर्यंत आणलं बारामतीत हे कुणीच आणलं नाही. इतका दादांनी बारामतीचा विकास केलाय की आतापर्यंत कुणी सुद्धा म्हणजे असं हे करत नाही. दादांनी मजुरांना रोजगार दिला, काम दिलं, गोरगरिबांना म्हणजे घरं दिली चांगली, राहण्यासाठी राहण्याची, पाणी पिण्याची सगळ्याची सोय दादांनी केली. दादांनी कुठलंही काम अपुरं ठेवलं नाही. त्यामुळे ही बारामती अख्ख्या Maharashtra त ओळखली जाते. बारामती एक नंबरला आहे. जोपर्यंत ह्या बारामतीत दादा आहेत तोपर्यंत बारामतीला कुठलीच कमतरता पडणार नाही. दादा एक नंबरनेच निवडून येणार, दादा मुख्यमंत्रीच होणार.
मी निशा दत्तात्रय साळुंखे, काही वर्षापासून बारामतीमध्ये राहते. पण बारामतीमध्ये स्त्रियांची सुरक्षा, जे आता सध्या लोक म्हणत आहेत स्त्रियांची सुरक्षा, स्त्रियांची सुरक्षा, पण बारामतीमध्ये स्त्रियांची सुरक्षा हा महत्वाचा मुद्दा आहे की स्त्रिया खरंच सुरक्षित आहेत.
मी अनिल देवकते. माझं असं एकच सांगणे सगळ्या बहिणींना की लाडक्या बहिणी दादांनी जे केले फक्त एवढंच करा की लाडक्या बहिणींचा वादा आमच्या अजित दादा.
साधू बल्लाळ खऱ्या अर्थाने ह्या बारामतीचा विकास पुरुष म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं ते आदरणीय अजितदादा पवार. खरं तर तुम्ही बघितलं, ह्या Maharashtra शासनाने लाडकी बहीण योजना ही मायमाऊलींना लागू केली, त्याचा फायदा आज माझ्या मायमाऊलीला त्याचा होतो. त्याचा आनंद ह्या Maharashtra तील सगळ्या मायमाऊलीला आहे. खऱ्या अर्थाने दादांनी बारामतीचा विकास करत असताना कधी जातीपातीचं राजकारण न करता विकास एक विकास हेच दादाने बघितलं. त्याच्यामुळं तुम्ही उदाहरणार्थ शेतकऱ्याची वीज बिल माफ, आज विविध योजना दादांनी ह्या सरकारने आणल्या आणि खऱ्या अर्थाने ह्या बारामतीतला नाही तर Maharashtra तला शेतकरी आज सुजलम सुफलम या माध्यमातून आज शेतकरी सुद्धा आज मनाने समाधानी आहे, कारण त्यांचं येणारं बिल ही शासन भरतंय. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आदरणीय दादांबरोबर सर्वसामान्य जनता, शेतकरी बांधव ही निश्चितपणे दादाच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहतील.
ऐकावे जनाचे करावे मनाचे. दादा जे देतात ते भरभरून देतात. तिथं माग देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. दादांनी खूप दिले, बारामतीसाठी पण खूप केलेलं आहे आणि जेवढं घेता येईल तेवढं लोकांनी प्रचंड प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. एक साधी सोपी गोष्ट सांगते, त्यांनी आम्हाला जो एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह हा फोन नंबर जो दिला होता, 920 93 94 917 हा जो फोन नंबर दिला होता, परवा आमच्या सोसायटीमध्ये अपघात झाला, एका मुलाला मारहाण झाली, तर त्या मोबाईल नंबरवरती 5 मिनिटाच्या आतमध्ये ॲम्ब्युलन्स दवाखान्यामध्ये उपलब्ध झाली आणि त्या मुलाला वेळेत उपचार मिळाले. त्या मुलगा आज वाचला. हा दादांचा प्रतिसाद खूप छान आहे. आज एका मुलाला जीवदान मिळाले.
दादांनी इतक्या सोयी केले की बाहेरगावचे लोक म्हणायला लागले, आम्हाला रिटायर झाल्यानंतर तुमच्या बारामतीमध्येच सेटल व्हावं वाटतं. इतकं सुंदर केलं, गार्डन सुंदर, रस्ते छान, पाणी भरपूर, कधी पाणी प्यायचं कमी पडत नाही. मी Solapur ची आहे ना माहेर, तर तिथं 8-8 दिवस उन्हाळ्यात सुद्धा पाणी नसतं प्यायला. तर इथं इतके स्वच्छ सगळं हॉस्पिटल, रस्ते, कुठं कचऱ्याची घाण कुठंही नसते. लगेच नगरपालिकेत तक्रार केली की दादा हे दादांपर्यंत गेले की दादा लगेच तिथं हे स्वच्छ करायला सांगतात.
गेम चेंजर जो निर्णय आहे, योजना आहे, ती आहे लाडकी बहीण योजना. त्या लाडक्या बहीण योजनेमुळे महिला खऱ्या अर्थानं आता सक्षम झाल्यात, स्वावलंबी झाल्यात. महिलांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळू लागलेत. 2.5 HP, 3.5 HP, 5 HP, 7.5 HP पर्यंत जे यांच्याकडे पंप आहेत, मोटारी आहेत, त्यांचं वीज बिल शून्य येते आणि खरंच शून्य येते. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होतोय. महिलांना मोफत प्रवास असेल, महिलांना अर्ध्या तिकिटीचा प्रवास असेल, 75 वयाच्या वरील नागरिकांना मोफत तिकिटीचा प्रवास असेल, तीर्थक्षेत्र दर्शन असेल, तरुणांना जे रोजगार नाही त्यांना आर्थिक मदत असेल, अशा अनेक योजना अजित पवारांनी आपल्या वित्त खात्याच्या वतीने घेतल्या. अतिशय सक्षमपणे त्यांनी काय आपल्या Maharashtra चं जे अर्थ खातं आहे ते अर्थ खातं सांभाळलेलं आहे.
विजयलक्ष्मी राजेंद्र अळीगी, मी राहणार बारामती. आज दादांनी जे काही लाडक्या बहिणी योजनेचे योजना राबवली आहे त्यात सगळ्या बहिणी खुश आहेत. खुश आहेत म्हणजे दिवाळी त्यांची इतकी छान साजरी झाली ना, म्हणजे जसं त्यांचं लग्न वगैरे झालंय तेव्हा कसं झालंय साजरी त्यांनाच माहिती, पण आता इतके त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो दादांबद्दल. म्हणजे माझा भाऊ, सक्का भाऊ मला नाही केला, पण दादांनी लगेच एकदम एवढे 7,500 रुपये पाठवले, त्याच्यात आमची दिवाळी चांगली झाली. काही लेडीजचे असे झालेत की त्यांच्या मुलांचे जे काही पुस्तकासाठी पैसे नव्हते त्यांच्याकडे, अचानकच ते पैसे आल्यावर त्यांनी त्या पुस्तकासाठी वापर केले. बऱ्याच गोष्टी दादांचे जे पैसे लाडक्या बहिणीचे आलेले आहेत त्यासाठी ना भरपूर उपयोग झालेला आहे लाडक्या बहिणींना.
288 आमदारापैकी जो दिवस रात्र काम करणारा, 18-18 तास, 20-20 तास काम करणारा नेता म्हणजे आदरणीय अजितदादा आहेत. अजितदादांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर आम्ही बारामतीतील स्थानिक लोक आहोत. बारामतीसाठी त्यांनी खूप चांगले काम केलेले आहे. कुठलंही काम असं त्यांनी अधुरं ठेवलं नाही. प्रत्येक काम विकासाचं हे बारकाईने लक्ष देऊन केलेलं आहे. प्रशासन भवन असू द्या, मेडिकल कॉलेज असू द्या, महिला हॉस्पिटल असू द्या, कॉलेज असू द्या, पोलीस मुख्यालय असू द्या, इतर सर्व कामं, रस्ते, लाईट, पाणी, वीज हे पूर्णपणे दादांनी लक्ष देऊन कामं केलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल तर बारामतीचा जो तालुका आहे तो पूर्ण शहरी भाग दिसत आहे. बारामतीचा दृष्टिकोन असा आहे की मुंबई पुण्यानंतर बारामती हे एक Maharashtra तील नावापुराला आलेलं राज्य तालुका असेल आणि ते फक्त आदरणीय अजितदादामुळे.
शक्ती ॲपनी इतका लोकांना फायदा झालेला आहे. परवा दिवशी आम्ही एका ठिकाणी गेलो होतो. एक मुलगा अगदी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. जर 10 ते 15 मिनिटात अँब्युलन्स नसती आली तर त्या मुलाचा जागेवर जीव गेला असता. तर एका लेडीजच्या डोक्यात आलं की आपण शक्ती ॲप आहे, तिला ते माहित नव्हतं की शक्ती ॲपला अँब्युलन्स पण येते म्हणून. तिने तो एक कॉल केला, 10च मिनिटात अँब्युलन्स तिथं आली. तर डॉक्टरांनी सांगितलं की हा जर मुलगा वेळेवर नसताना आला तर जागेवर खलास झाला असता. म्हणजे दादांनी एवढ्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे. आपण बघतो, दादा जर बाहेर देशात गेले ना तर दादा पहिलं तिथं दादांना जर ते ठिकाण आवडलं आणि चांगलं जर वाटलं तर दादा म्हणतात, ए त्याचा फोटो घे, मला माझ्या बारामतीसाठी करायचंय. म्हणजे एवढे दादा आमचे भारी आहेत ना की विकास जर केलेला असेल तर फक्त दादांनी केलेला आहे.
मी विशाल जाधव, मी बारामतीमध्ये राहणारा एक सर्वसामान्य नागरिक आहे. बारामतीमध्ये आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली डेव्हलपमेंट आणि चाललेला फार मोठ्या प्रमाणातला विकास याचा एक लाभधारक मी आहे. दादांनी Maharashtra मध्ये काम करत असताना Maharashtra तील माता भगिनींसाठी एक लाडकी बहीण योजना चालू केली आणि खरंच त्या लाडकी बहीण योजनेचा उपयोग Maharashtra मध्ये राहणाऱ्या गोरगरीब महिलांना अत्यंत चांगल्या पद्धतीने होतोय. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी दादांनी केली. महिलांना जो गॅस उपलब्ध होतो घरातला, तर 3 गॅस मोफत देण्याचा जो मोठा निर्णय दादांनी घेतला.